विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.
ईश्वर स्वरूप भाविक हो, भगवंताला आवडणाऱ्या भक्तांमध्ये आपलं स्थान असावं. त्या बाबतीत आपण एक गोष्ट ऐकली आणि नाथ महाराज भगवंताला आवडणाऱ्या भक्तांमध्ये होते. नाथ महाराजांचा अधिकार सांगत असताना मी सांगितलं की भानुदासांच्या पवित्र कुळामध्ये शांतिब्रह्म एकनाथ महाराज जन्माला आले. भानुदासांचं वर्णन करताना जेने बाळपणी आकळीला भानू स्वये झाला चिदभानू असं वर्णन केलेलं आहे. ईश्वर स्वरूप भाविक हो, आज आपण पंढरपूरला जातो, पांडुरंगाचं दर्शन घेतो, पण पंढरपुरामध्ये पांडुरंग उभा आहे हे आपल्याला माहिती आहे. गेले अठ्ठावीस युगे तो विटेवर उभा आहे. पण मध्यंतरीचा काळ असा होता की पंढरीचा पांडुरंग हा पंढरपुरामध्ये नव्हताच मुळी. त्या पांडुरंगाला पंढरपुरात आणण्याचं अतिशय महत्त्वाचं काम जर कोणी केलं असेल तर शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचे मूळ पुरुष श्री संत भानुदास महाराज यांनी. अशी एक गोष्ट सांगितली जाते की विजयनगरचा अर्थात अनागोंदीचा राजा फिरत फिरत जेव्हा पंढरपुरामध्ये आला तेव्हा चंद्रभागेमध्ये त्याने स्नान केलं. धार्मिक वृत्तीचा हा राजा चंद्रभागेमध्ये स्नान केलं आणि रुक्मिणी प्राणसंजीवन पांडुरंगाचं दर्शन घेतलं. पांडुरंगाची मूर्ती पाहिल्यानंतर पांडुरंगाच्या रूपाला अर्थात भगवंताच्या रूपाने राजा मोहित झाला. अर्थात भगवंताचं रूपच तसं आहे, गोड तुझे रूप गोड तुझे नाम देई मज प्रेम सर्व काळ. भगवंताचं रूप इतकं गोड आहे. भगवंताच्या रूपाचं वर्णन करताना महाराज म्हणतात, राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची ओटी रोळे माळकंठी वैजयंती. पांडुरंगाच्या रूपाचं वर्णन करताना जगद्गुरु तुकोबाराय देखील म्हणतात, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या, तुळशीहार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान, मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभवनी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. अरे भगवंताचं रूप पाहिल्यानंतर भाग जातो, क्षीण जातो आणि आनंद होतो. अशा तर भगवंताचं रूप पाहिल्यानंतर राजाला भगवंताची मूर्ती आवडली आणि राजाने ठरवलं की भगवंताला आता पंढरपुरामध्ये ठेवायचं नाही, आपल्या राज्यामध्ये घेऊन जायचं. राजा होता, काहीही करू शकत होता. राजाने जागोजागी डाग देऊन पांडुरंगाची मूर्ती आपल्या राज्यामध्ये घेऊन गेला.
काही दिवसानंतर वारी आली आणि वारीच्या निमित्ताने सगळे वारकरी पंढरपुरामध्ये दाखल झाले. पंढरपुरामध्ये येऊन चंद्रभागे स्नान करून भगवंताच्या दर्शनाला गेले तर देवच देवळात नाहीये. सर्वांना आश्चर्य वाटले की अरे देव कुठे गेला. आणि जेव्हा माहिती पडली की विजयानगरचा अर्थात आनागोंदीचा राजा हा भगवंताला घेऊन गेलाय, तेव्हा सर्व वारकरी तळमळीने रडू लागले, अरे आमचा भगवंत जर इथे नाही तर आम्ही जिवंत राहून तरी काय करायचं. त्यावेळेस संत भानुदास महाराज पुढे आले आणि भानुदास महाराजांनी सांगितलं, काळजी करू नका, मी जातो विजयानगरला आणि तिथून भगवंताला परत घेऊन येतो. संत भानुदास महाराज विजयानगरला अर्थात आनागोंदीला गेले, तुंगभद्रेमध्ये स्नान केलं आणि रात्रीच्या वेळेस भगवंताला ज्या ठिकाणी ठेवलेलं होतं त्या ठिकाणी गेले तर भगवंताला कडे कुलूप लावून ठेवलेलं होतं, ते कडी कुलूप आपोआप उघडले गेले आणि भानुदास महाराज भगवंताच्या चरणाजवळ गेले, भगवंताचं दर्शन घेतलं आणि भगवंताच्या गळ्यातला सुवर्णहार हा नकळतपणे भानुदास महाराजांच्या गळ्यामध्ये पडला आणि हाच पवित्र कौल म्हणून भानुदास महाराजांनी भगवंताला दर्शन घेतलं आणि तसंच बाहेर पडले. दुसऱ्या दिवशी जेव्हा पुजारी भगवंताच्या पूजेसाठी आले तेव्हा भगवंताच्या गळ्यातला सुवर्णहार नाहीये. राजाला जाऊन सांगितलं, राजाने सैनिक पाठवले, अरे भगवंताचा सुवर्णहार कुठे गेला? आणि जेव्हा शोधाशोध केली तेव्हा भगवंताचा सुवर्णहार ज्यांच्या गळ्यात होता ते भानुदास महाराज तुंगभद्रेच्या किनाऱ्यावर भगवंताचं नामस्मरण करत बसले होते. भानुदास महाराजांना पकडलं आणि राजाच्या समोर उभं करण्यात आलं. राजाला राग आला होता, अरे भगवंताच्या गळ्यातला सुवर्णहार ह्या व्यक्तीच्या गळ्यामध्ये आहे, ह्याला सुळावर चढवा असं जेव्हा सांगितलं, सैनिक भानुदास महाराजांचे दोन्ही हात बांधून भानुदास महाराजांना सुळावर जेव्हा चढवू लागले तेव्हा त्या सुळाला पानं फुलं फळं फुटली. तेव्हा राजाला भानुदास महाराजांचा अधिकार लक्षात आला की अरे आपण फार मोठा अपराध करतोय, ही व्यक्ती ही व्यक्ती नसून ही फार मोठी एक सत्पुरुष आहेत, संत आहेत. तो राजा भानुदास महाराजांचं दर्शन घेतो आणि माफी मागून भानुदास महाराजांना येण्याचं कारण विचारतो. तेव्हा भानुदास महाराज सांगतात, मी माझ्या पांडुरंगाला घ्यायला आलेलो आहे, माझ्या पांडुरंगाला माझ्यासोबत परत पंढरपूरला पाठवा. आणि राजाने अतिशय दिमाखात पांडुरंगाला भानुदास महाराजांसोबत परत पंढरपूरला पाठवलं. सर्व वारकऱ्यांना आनंद झाला की आपला पंढरीचा पांडुरंग परत पंढरपुरामध्ये आला. पांडुरंगाची वाजत गाजत भव्य दिव्याची मिरवणूक काढण्यात आली आणि सर्व वारकऱ्यांना आनंद झाला. आजही आपण कार्तिकी वारीला पंढरपूरला गेलोत ना की कार्तिकी वारीला पंढरपुरामध्ये एकादशीच्या दिवशी भगवंताचा रथ काढला जातो. तो रथ काढण्याचं कारण म्हणजे भगवंताला भानुदास महाराज परत पंढरपुरामध्ये घेऊन आले याचं पवित्र स्मरण म्हणजे तो रथोत्सव असतो. म्हणजे मला इतकंच सांगायचं की शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचे मूळ पुरुष भानुदास महाराजांनी पंढरपुरामध्ये पांडुरंगाला परत आणलं आणि अशा भानुदास महाराजांच्या मुलाचं नाव चक्रपाणी, चक्रपाणीच्या मुलाचं नाव सूर्यनारायण आणि सूर्यनारायण रुक्मिणी मातेच्या पोटी शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा जन्म झाला.
एकनाथ महाराजांचा अधिकारही फार मोठा आहे. एकनाथ महाराजांचं जर वर्णनच आपल्याला करायचं असेल तर एकनाथ महाराजांच्या घरी प्रत्यक्ष भगवान परमात्मा छत्तीस वर्ष काम करत होता. बारा वर्ष तो विठ्ठल म्हणून काम करत होता, बारा वर्ष तो केशव म्हणून काम करत होता, बारा वर्ष तो श्रीखंड म्हणून काम करत होता. हा एकनाथ महाराजांचा अधिकार आहे. प्रत्यक्ष भगवान परमात्मा ज्यांच्या घरी काम करतो, खरं तर भगवंत हा भक्तांचा पाठीराखा आहे, पण भक्तांसाठी तो काहीही करायला तयार असतो. असं म्हणतात, साधावया भक्ती काज नाही लाज धरत. आणि भगवंताची जो भक्ती करतो तो भक्त असतो, त्या भक्तासाठी भगवंत काही करायला तयार असतो. अर्थात तसं भक्त होणं गरजेचं आहे. ईश्वर स्वरूप भाविक हो, भक्त कोणाला म्हणायचं तर जो भक्ती करतो त्याला भक्त म्हणायचं. एकदा उद्धवाने भगवान श्रीकृष्णाला विचारलं, भगवंता सगळे बोलतात तुझी भक्ती करा, तुझी भक्ती करा, तुझी भक्ती करा, भगवंता तुझी भक्ती करायची म्हणजे नेमकं काय करायचे? भगवंताने सांगितलं, उद्धवा ऐक, अहर्निशी माझी कथा, अहर्निशी माझी वार्ता, अहर्निशी माते ध्याता भक्ती तत्वता ती नाव. अरे बाबा, रात्रंदिवस माझं भजन करायचं म्हणजे माझी भक्ती करायचं. महाराज बोलतात ना, दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. आणि जो भजन करतो तो भक्त जर असेल तर भक्तांचे चार प्रकार सांगितलेले आहेत, आविष्कृत, अंगीकृत, पुरस्कृत आणि अधिकृत. नेमके हे चार भक्तांचे प्रकार म्हणजे काय काय? आविष्कृत भक्त म्हणजे काय, अधिकृत भक्त म्हणजे काय, अंगीकृत भक्त म्हणजे काय, पुरस्कृत भक्त म्हणजे काय, हे आपण पुढच्या भागात पाहूयात. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.